हाय मित्रांनो, नमस्कार. कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? मी पण मस्त मजेतच आहे. तर बघा, मी बरेच दिवस झालं, म्हणजे 8 दिवस झालं, गुलीगत धोका, अजून काय काय SQ RQ ZQ, गुलीगत धोका, बुक्कीत टिंगुल, कुठं काय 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 असल्या शब्दाने, म्हणजे त्याला सुद्धा कळत नव्हतं की तो काय म्हणतोय ती, आणि तसल्या शब्दानेच तो व्हायरल झाला बरं का. आणि आज तो कुठल्या कुठं गेलाय, कुठल्या कुठं म्हणजे बिग बॉसमध्ये गेलाय. आणि बऱ्याच जणांनी त्याच्यावर व्हिडिओ बनवला बरं का. मी पहिल्यांदा म्हणजे ते पहिल्या जेव्हा एंट्री झाली का त्याची, एंट्री व्हायच्या अगोदर त्यांनी व्हिडिओ टाकला होता, तेव्हा पण मी व्हिडिओ त्याचा बघितला होता. मी बसाय काहीतरी घेते. आणि मेन म्हणजे लॉकडाऊनच्या अगोदरपासून मी त्याचे व्हिडिओ बघत होते. मला वाटते बहुतेक लॉकडाऊनच्या टायमापासूनच तो ह्याला आलेला आहे, यूट्यूबला आलेला आहे. टिकटॉकला होता, परत यूट्यूबला आला. आम्ही पहिल्यापासून त्याचे हसा यायचं म्हणून आम्ही त्याच्या व्हिडिओची, हे असा का करते, असं करू करू म्हणजे आम्ही त्याचे अख्खा आमचं घरभर त्याचे व्हिडिओ बघायचे. आमचे शंभू माया आमच्या ह्यांना तर लय आवडायचे. त्याचं लावगं म्हणायचे, त्या गुलीचं लावगं, गुलीगत, त्याचं नावच गुलीगत पडलेलं आहे. तर त्याला त्याची शाळा नाही झालेली, माझ्यासारखंच आहे त्याचं, तरी मला तरी थोडंफार वाचायचं ते. त्याची शाळा नाही झालेली, त्याचं शिक्षण नाही काहीच, पण त्याच्या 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 स्वतःच्या अंगातल्या कलेमुळं ते आज त्याला समजा पगार चालू आहे यूट्यूबचा. बरं, ते तर आहेच आहे म्हणा समजा, पण आज ते बिग बॉसमध्ये त्याची एंट्री झाली, बिग बॉसमध्ये गेला. पण काही लोक कसे असतात ना, काही लोकांची म्हणजे तिथपर्यंत जाण्याची पात्रता पण नसती. ती लोक काय करतात, लोकांना नावं ठेवतात, आयो फलाना आयो बिस्ताना, असं म्हणजे नाव जीव एखादं जर व्हायरल होत असेल समजा, त्याच्या त्याच्या आईपतीने त्याच्या त्याच्या कष्टाने जर व्हायरल होत असेल, त्याच्या त्याच्या कष्टाने जर ते मोठं होत असेल, तर त्याला मागं वाढतात आणि त्याला कमीपणा दाखवतात. अशी दुसरी लोक कमीपणा दाखवतात. अजून वरून कसे दाखवतात की आम्ही लई इज्जतीची असं दाखवतात त्याला, त्या माणसाला काही इज्जत नाही असं दाखवतात. अरे पण ते चांगलं करतंय ना, काही वाईट काम करत नाही, ते लोकांना हसवतोय, त्याच्यात काहीतरी अंगात कला आहे. तो असा कॅमेरा धरून असं येड्या माणसाने कसं बी करायचं म्हणलं तुम्ही करू शकताय का? नाही करू शकत. तर आपल्यातलं एखादं गरीब माणूस काहीतरी करतंय तर किती छान आहे, उलट सपोर्ट करायला पाहिजे. आता बरेच हिरो हिरोईन आहेत बरं का त्याच्यात, मला काय बाकीची एवढी काय माहिती नाही, फक्त वर्षा उसगावकर तेवढी माहिती आहे. आणि एक मला काय बाकीच्यांची एवढी नावं येत नाही, त्यातली एक दोन हिरो हिरोईन आहेत माझ्या आवडीची, आवडीची म्हणजे मी बघितलेली पिक्चरमध्ये, ही आपल्या मालिकामध्ये. तर त्याच्यात आपला ही सूरज चव्हाण बी गेलेला आहे. तर किती लोक त्याला नावं ठेवतात, कुठं फलाना झाला, असं झालं, बिस्ताना झालं. आणि एक तर मी व्हिडिओ बनवला, काय गरिबीचं भांडवल. अहो ठीक आहे, गरिबीचं भांडवल त्याला भांडवल म्हणायचं का? गरीब आहे म्हणल्यावर ते गरीबच सांगणार ना. गरीब आहे म्हणल्यावर आता आम्ही गरीबच सांगणार ना. आम्ही जरी झालं तरी गरीबच आहे. आता मी झालं गरीब आहे म्हणल्यावर मी गरीब आहे, मला सपोर्ट करा, असं करा, तसं करा. अहो गरीब आहे म्हणूनच माणूस गरीब आहे म्हणून सांगतं का? मी गरीब असल्याने मी म्हणन का मी श्रीमंत आहे, माझ्याकडे बंगला आहे, माझ्याकडे गाडी आहे, मला सपोर्ट करा, असं म्हणेल का कुणी? ज्याच्याकडं आहे ते सुद्धा असं म्हणू शकत नाही, म्हणत नाहीत. तर तसं त्याच्याकडं तर काहीच नाही. त्याला 5 बहिणींनी त्याला लहानाचा मोठा केला, त्याच्या आत्याने म्हणजे त्याच्या भावाच्या बापाच्या बहिणीने त्याला मोठा केला, परत त्याच्या स्वतःच्या बहिणीने त्याला मोठा केला. शाळा काय ते शिकला नाही, पण झाला एवढा मोठा, शिकला काहीतरी, म्हणजे हे काय का होईना शिकला आणि आज बिग बॉसमध्ये गेला. तर बिग बॉसमध्ये तर ते जिंकणच, कारण त्याच्यात टॅलेंट आहे. तसं काय शाळा जरी नसलं माणूस शिकलं तरी माणसाच्या स्वतःच्या अंगात काहीतरी कला असावा, टॅलेंट असावा. कला आणि टॅलेंट असलं ना, ते जी एंट्री जी म्हणतात का ती असली ना, काही कुणी काहीच वाकडं करू शकत नाही. आणि मेन म्हणजे भीती, भीती हा प्रकार नसू नये माणसाच्या अंगात. आणि भीती आणि लाजणं जर असलं का माणूस पुढं जाऊ शकत नाही. आणि त्यातली त्यात ही महाग खेचणारी, नावं ठेवणारी जास्त असं उतो आलेली असतात. त्याच्यासाठी महाग खेचणारी कमेंटवाल्यांकडे ह्यांच्याकडे अशा लोकांनी लक्ष देऊ नये. म्हणजे समजा आता माझ्यासारखं सूरजसारख्या अशा लोकांनी लक्ष देऊ नये. मला काय तेवढं बोलता येत नाही, मी काय तेवढे शिकलेले, पण सूरज चव्हाणला माझ्याकडून तर लय भरपूर सपोर्ट आहे. आम्ही रोज बघतो. आमचा शंभू आत्ता सध्या ह्याला मोबाईलवर डाउनलोड करू करू बघत होता. बरीच लोकं गेलेली आहेत ती, मला काय बाकीच्यांचे नाव येत नाही, पण माझ्याकडून तर भरपूर सपोर्ट आहे. तर चला बाय. कसा काय वाटला सूरज चव्हाणवरचा हा व्हिडिओ? लाईक करा आणि शेअर करा. बघू गेला त्याच्यापर्यंत तर गेला. सूरज चव्हाण तुला खूप खूप माझ्याकडून शुभेच्छा, अजून अभिनंदन. तू जिंकूनच माघारी आहे, काय म्हणतात त्याला, ती ट्रॉफी घेऊनच माघारी आहे. माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा तुला यायच्या अगोदर ॲडव्हान्समध्ये. तर चला बाय. आणि आपल्यासारखे जे नवीन यूट्यूब चॅनल जर चालू केलं असेल का त्यांना पण माझ्याकडून भरपूर सपोर्ट आहे की तुम्ही कोणाला भिवू नका आणि कोणाला लाजू नका. जी घाण कमेंट करते, जर समजा घरातली इकडची तिकडची जर नावं ठेवत असेल तर त्या नावं ठेवण्याकडे लक्षच द्यायचं नाही की मला ही नावं ठेवून ती नावं ठेवून, अशा लोकांकडे लक्ष द्यायचं नाही. ती लोकं काय तुम्हाला तेल मीठ चटणी मीठ घरात आणून देणार नाहीत. आज ना उद्या आपला चॅनल मोनिटाईज होतो आणि यूट्यूबकडून कमीत कमी 10,000 किंवा 7,000पासून किती बी कमी व्ह्यूज येऊ द्या, 100-200 बी व्ह्यूज येऊ द्या, 7,000च्या पुढूनच पेमेंट चालू होतं, बरोबर का? कमीत कमी किती बी महाग असलेला हे असू द्या, चॅनल असू द्या, 7,000च्या पुढूनच पेमेंट चालू होतं. मग 7,000 तरी कुठून आले, बरोबर का? तर चला, व्हिडिओ मोठा होतोय जास्तीत जास्त. आणि सूरज चव्हाणवर कसा काय वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. माझा तर सपोर्ट आहे त्याला भरपूर. चला बाय. आणि मेन म्हणजे माझे जेवढे यूट्यूबर आहेत का सगळ्यांनी त्याला सपोर्ट करा. करतच असताना सांगायची काय गरज नाही तुम्ही. तर चला बाय, करा सपोर्ट, मला पण करा, मला विसरता.